नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो नमो शेतकरी योजनेमध्ये निर्णायक बदल करण्यात आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे पी एम किसानच्या योजनेच्या पार्श्वभूमीवरच नमो शेतकरी योजना राबविली जाते, जी की फक्त महाराष्ट्रात राबविली जाते व त्या योजनेमार्फत तुम्हाला दर चार महिन्याला दोन हजार रुपये मिळतात व दर एका वर्षाला तुम्हाला सहा हजार रुपये मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असायला पाहिजे की विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान जे काही घोषणा चालू होत्या त्यामध्ये नमो शेतकरी योजनेमध्ये वाढ करण्यात येईल अशी एक घोषणा दिली होती. तर शेतकरी मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की नमो शेतकरी योजनेमध्ये खरंच वाढ करण्यात आलेली आहे का. तर शेतकरी मित्रांनो, त्याआधी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे व फॉलो करायचं आहे. खाली कमेंट म्हणजे आपल्या खाली कोपऱ्यात सबस्क्राईबचं बटन आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की नमो शेतकरी योजना आपल्याला दर चार महिन्याला दोन हजार रुपये देते. याचप्रमाणे दर बारा महिन्याला म्हणजे की एका वर्षाला सहा हजार रुपये देते. शेतकरी मित्रांनो, आता या योजनेमध्ये असे देशातले नाही फक्त महाराष्ट्रातलेच लाभार्थी आहेत, त्यामुळे या योजनेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, देशभरात जी पी एम किसान योजना राबविली जाते तिच्यात बी बदल करणार असे म्हटले होते, पण ती या योजनेमध्ये बदल नाही करण्यात आलेला. फक्त नमो शेतकरी योजनेचा येणारा सहावा हप्ता जो की तुम्हाला दोन हजार रुपये मिळणार आहे ते वाढ करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की आतापर्यंत तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पाच हप्ते यशस्वी तुमच्या खात्यावर पडलेले आहेत व असे काही शेतकरी आहेत की त्यांना पाचवा हप्ता यशस्वी नाही आलेला, तर त्या शेतकऱ्यांनी लगेच त्यांची ई के वाय सी पूर्ण करायची आहे. शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी करण्यासाठी कुठलेही जास्त कागदपत्र लागत नाहीत. त्यानंतर मित्रांनो, ई के वाय सी केल्यानंतर तुम्हाला नमो शेतकरीचा पाचवा आणि नमो शेतकरीचा सहावा हे दोन्ही हप्ते तुमच्या खात्यावर एकत्र पाहायला मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, मेन मुद्दा हप्ता राहिलाच. मेन मुद्दा म्हणजे की शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेमध्ये किती वाढ करण्यात आली. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेमध्ये दोन हजार मिळत होते, तर आता तुम्हाला येणारा सहावा हप्ता तीन हजाराचा येणार आहे व इथून पुढे संपूर्ण हप्ते जे आहेत ते तीन तीन हजाराचे मिळणार आहेत. ही अशी एक निर्णायक बदल करण्यात आला अशी एक माहिती आली ती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर आता तुमचं काम आहे चॅनल सबस्क्राईब करायचं, ते की तुम्ही केलं असेल. व तसेच शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचे जितके लाभार्थी आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.